नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडिया उघडलं, इंस्टाग्रामवर एक रील सरकवलं की एकच डायलॉग कानावर पडतो, "नाद करती काय, यावंच लागतंय." धाराशिवच्या मातीतल्या दोन हॉटेल्सनी सध्या अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय. एक म्हणजे Nagesh Madke यांचं Hotel Bhagyashree आणि दुसरं म्हणजे लक्ष्मण भोसले यांचं Hotel Tiranga. लोक कोल्हापूर, पुणे, मुंबई सोडून तासन तास रांगेत उभे राहून मटण खायला तिकडे जातात. पण या दोघांचं कॉमन म्हणजे काय? ते म्हणजे Dhavara Mutton. आता मटण तर आपल्याकडे प्रत्येक रविवारी होतं, म्हणजे ढवारा नेमकं काय असतं? यात बोकड शिजवण्याची पद्धत काय? आजच्या विषयात हे सगळं उलगडून सांगणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. मित्रांनो, ढवारा हा शब्द हॉटेलवाल्यांनी काय काल परवा शोधून काढलेला नाही. हे मराठवाड्यातील एक पारंपरिक कल्चर आहे. जुन्या काळी विशेषतः धाराशिव, लातूर आणि बीड भागात जेव्हा शेतात ज्वारीची मळणी चालायची, तेव्हा रात्रभर खळ्यात मुक्काम करावा लागायचा. त्या रात्रीच्या जेवणाला ढवारा म्हटलं जायचं. याशिवाय या भागातील कंदुरी परंपरा प्रसिद्ध आहे. देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी जेव्हा अख्खा बोकड कापला जातो आणि तो एकाच मोठ्या हांड्यात शिजवला जातो, त्याला ढवारा किंवा Kanduri Mutton म्हणतात. यात कसलाही सुटा भाग नसतो. सगळा बोकड एकाच मसाल्यात आणि एकाच आचेवर शिजतो, म्हणूनच याची चव वेगळी असते. आता Hotel Bhagyashree आणि तिरंगात हे कसं बनतं ते बघू. सध्या मटण आपण भाजीसाठी वेगळं शिजवतो आणि फोडणी वेगळी देतो, पण ढवारा मटणात मटणाचे थेट तुकडे करून ते मोठ्या हंड्यात मसाल्यांसोबतच टाकले जातात. इथं गॅसची शेगडी नसते, तर अस्सल चुलीवर संथ आचेवर ते मटण शिजवलं जातं. यात ओलं खोबरं, लसूण आणि घरगुती येसूर मसाल्यांचा वापर होतो. विशेष म्हणजे नाळी, चाप, चरबी, ज्याला जिगरी म्हणतात, हे सगळं एकत्र असल्यामुळे जो रस्सा तयार होतो ना, त्याला एक वेगळाच घट्टपणा आणि तवंग येतो. मित्रांनो, हा रस्सा एकदा पिऊन बघा, थेट मेंदूपर्यंत चव पोहोचते. आता चर्चा आहे ती म्हणजे कोण भारी, भाग्यश्री की तिरंगा? भाग्यश्रीचे Nagesh Madke हे सध्या ट्रेंड सेटर ठरलेत. "Nad Karti Kay" हा त्यांचा डायलॉग इतका गाजला की लोक त्यांच्याशी रील बनवण्यासाठी लांबून लांबून येतात. एवढंच काय, त्यांनी आपल्या सुरक्षेसाठी बॉडीगार्ड सुद्धा ठेवलेत, कारण तिथलं मटण खायला प्रचंड गर्दी होते. दुसरीकडे हॉटेल तिरंगाने सुद्धा आपली चव जपली आहे. दोघेही उस्मानाबादी बोकडाचं मटण वापरतात, जे जगात सर्वोत्तम मानलं जातं. दोघांच्या दरात थोडाफार फरक असू शकतो, पण ढवारा मटणाची चव मात्र दोघांकडे अस्सल मराठवाडी आहे. आता तुम्हाला वाटेल ही फक्त सोशल मीडियाची हवा आहे का? तर मित्रांनो, तसं नाही. तिथं लोक पस्तीस पस्तीस भाकरी खाण्याचा विक्रम करतात. तिथली अनलिमिटेड थाळी आणि त्यासोबत मिळणारी गरम ज्वारीची भाकरी हा एक वेगळाच अनुभव आहे. काही लोक म्हणतात की ही फक्त एक मार्केटिंग आहे, पण जर चव नसेल तर माणूस दुसऱ्यांदा जात नाही. इथं लोकांच्या गाड्यांच्या रांगा लागलेल्या असतात. सोशल मीडियामुळे ही चव घराघरात पोहोचली आहे, हे मात्र मान्य करावं लागेल. तर मित्रांनो, Dhavara Mutton म्हणजे फक्त डिश नाही, तर ती मराठवाडीची एक अस्सल संस्कृती आहे, जी आज Hotel Bhagyashree आणि तिरंगाच्या माध्यमातून जगासमोर आली. तुम्ही जर नॉनव्हेजचे शौकीन असाल आणि तुम्हाला झणझणीत चवीची आवड असेल, तर एकदा तरी धाराशिवची ही चव चाखायला हवीच. तुम्हाला या दोन्हीपैकी कुठलं हॉटेल जास्त आवडतं किंवा तुम्ही Dhavara Mutton ट्राय केलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.